खरं काय खोटं काय आता सगळंच तुम्हाला सांगून टाकणार आहे. कारण तर तुमच्यापासून मला कुठली गोष्ट लपवायची नाही. एवढे दिवस मी आम्ही जी काय म्हणजे आमची भांडण झाली त्याबद्दलच मला तुम्हाला सांगायचं होतं. कारण तर ही गोष्ट लपवणं मला तर योग्य नाही वाटत.
सगळं खरंच सांगून टाकायचं, आता काहीच लपून ठेवायचं नाही. प्रत्येक गोष्ट आता जी जी घडली ती सगळं काही सांगून टाकायचं.
कारण का माहिती आहे, इतक्या दिवसात तुम्ही बघितलं आमची भांडण चालू आहेत, तर त्यात लय लोकांनी अशा कमेंट केली की बाबा ह्यांची भांडण खोटी, ती सिरियल आली, एपिसोड आला, ह्या सगळ्या गोष्टी सगळी असं कमेंटद्वारे बोलत होती.
हा, आणि किती खालच्या पातळीला जाऊन कमेंट करतात, रोस्ट करतात, हे म्हणजे तुम्हाला तर योग्य वाटतं का?
कितपत योग्य आहे ही म्हणजे असं
कोणाबद्दल आपण किती आपण बोलावा किंवा काय किती घाणघाण कमेंट करावं, हे तुम्हाला योग्य वाटतंय का? आम्ही जी काय घडतंय आम्ही तर ती बोलतोय, कोणाला शिव्या तर देत नाही, कोणाला जाऊन कोणाच्या घरात जाऊन भांडण तर करत नाही. आमचं घरगुती काय चालू आहे, काहीतरी गैरसमज झाला होता, प्रत्येक गोष्टी ह्यांच्या पण काय काय चुकत होत्या, माझ्या पण चुकत होत्या, असं नाही की नाही, पण त्या सगळ्या गोष्टी आम्ही आणत होतो सोशल मीडियावर. कारण की आम्ही जेव्हा आम्ही खुश होतो, आम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावर आणत होतो, तर आम्हाला वाटलं बाबा ह्या पण गोष्टी टाकावं म्हणून आम्ही टाकत होतो, ते आमचं झालं. पण तुम्ही लोक काय करताय, तुम्ही लोक कमेंट करणार आणि किती घाण घाण कमेंट करता, म्हणजे ह्याचा अर्थ काय, आम्हाला तुम्ही नावं ठेवताय पण तुम्ही काय आहे ते तुम्हाला कळतंय का? कारण की तुम्ही घाण घाण कमेंट करताय ना, आम्ही तर कोणचे कोणाच्या पण व्हिडिओला जाऊन कमेंट घाण घाण करत नाही, आम्ही तर कोणाला जाऊन फोन करून म्हणजे नाही का म्हणजे आपण रोस्ट तर करत नाही कोणाला किंवा काय करत, आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतच नाही, कारण की आम्हाला माहिती आहे आम्ही काय आहे, आम्हाला कोणाला असं दाखवायची गरजच नाहीये.
तुमच्या घरात म्हणजे नाही ना, त्या गोष्टी करतच नाही मी अजून. तुम्ही जे आम्हाला कमेंट करता ना एवढ्या वाईट वाईट, तुमच्या पण घरात आया बहिणी आहेत तर त्यांच्यावर न बघून जरा कमेंट करत जावा. आई बहिणीला स्वतःच्या तुम्ही असं बोलचाल का कमेंटद्वारे? एवढ्या खालच्या पातळीला जाऊन कमेंट करायची असते आमच्यामध्ये. हा तुम्ही जे म्हणताय आमची भांडण खोटी होती हे होती, जर का आमची भांडण खोटी असली असती तर एक महिन्याच्या वर भांडण चालली नसती. कारण काय माहिती आहे, खोट्या भांडणाला स्क्रिप्ट स्क्रिप्ट असते ती. आमची काही स्क्रिप्ट नव्हती. आमची किती सा कंप्लीट चार पाच चार पाच महिने झाले, चार पाच महिने झालं भांडण चालू होतं आमची.
आठ हा
तर भांडण कशामुळे जास्त झाली की बाबा हिला मोबाईल घ्यायचा होता, अजून मोबाईल घ्यायला माझ्याकडे पैसे नव्हती, तर त्याच्यात पण आमची भांडण वाढत गेली त्या मोबाईलमुळं. मग आता काल मोबाईल घ्या घेतला तिला, अजून आमची काही गैरसमज होती ती आमची आम्ही मिटवून घेतली ती.
मिटून घेतले आम्ही.
पण तुम्ही तुम्ही इतक्या वाईट कमेंट करता ना की बोलायचं काम नाही. इतक्या दिवस झालं मी म्हणजे बघत होतो,
आणि सगळीच लोक नाही, काय काय जण असे पण आहेत की आम्हाला चांगलं पण समजतात नाही, म्हणजे चांगले कमेंट करतात, पण हा व्हिडिओ फक्त नाही का म्हणजे जी घाण कमेंट करतात ना त्यांच्यासाठी आम्ही बोलतोय बस, बाकी काही नाही.
म्हणजे जे जे आमच्याबद्दल चांगला विचार करतात, ज्यांना आमच्याबद्दल म्हणजे चांगलं वाटतं ना ते आम्हाला चांगलंच कमेंट करतात. आज आतापर्यंत त्यांनी कधी आम्हाला वाईट कमेंट केलं नाही, कारण तर त्यांना माहिती आहे आमचा विषय खरा आहे का खोटा आहे. कारण तर एवढी लोक काही इडी नाही ती, एवढी लोक आम आमचे व्हिडिओ बघतात ती काही इडी नाहीत. ही सगळी आमची फॅमिली आहे म्हणून आम्ही ही सगळं फॅमिली समोर दाखवतोय.
पण फॅमिलीमध्ये एक तरी माणूस नसतंय का असं वाईट बोलणार?
ते बरोबर आहे की
तसंच तुम्ही पण काही लोक आहेत जे आम्हाला वाईट बोलता,
जर का तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत नसेल तर डायरेक्ट स्कोर स्क्रोल करून टाकायचं, काय गरज नव्हती ना वाईट कमेंट करायची, काय गरज आहे लोकांना वाईट बोलायची काय गरज आहे.
हा बघू नका तुम्ही.
उगं फालतूगिरी काय तर उगं करत बसायची, वाय घाण कमेंट करायच्या, नंतर म्हणायची ह्यांचा एपिसोड आला बाबा बघायला जावा, हे करा ते करा.
रोस्ट करायचं.
हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय? तुमच्या पण घरात आया बहिणी आहेत ती
आम्ही जी काही आमच्या सोबत जी काही खरोखर म्हणजे घडतं आम्ही ती त्याचा व्हिडिओ मांडतोय आम्ही,
सोशल मीडियावर मांडतो आम्ही, म्हणजे जे काय आमच्या दोघांची गैरसमज झाली ते आम्ही सोशल मीडियावर मांडतोय. अजून इथनं पुढं आमचे तुम्हाला असे भांडणाचे व्हिडिओ बघायला भेटणार नाहीत. कारण तर काय माहिती आहे का, आमचं सगळं आता मिटलंय. कारण हिला मोबाईल पाहिजे होता, हिला मी मोबाईल घेऊन दिला. जी गोष्ट हिला पाहिजे होती म्हणजे हिने हट्ट धरून बसली होती, हिला महागडा मोबाईल पाहिजे म्हणून. हिला महागडा मोबाईल घ्यायचा होता, त्या टायमाला माझ्याकडे काय पैसे नव्हते. अजून मी इतके दिवस पैसे जे अरेंजमेंट करत होतो, माझ्याकडे जर पैसे असले असते तर मी हिला मोबाईल घेऊन देणार होतो. कारण तर मला पण भांडण करायची ही नव्हती, म्हणजे काय म्हणते त्याला, भांडण करायची मला काय आवड नाही हिच्यासोबत. कसं आहे ना, आमच्या घरात म्हणजे जे काय प्रॉब्लेम चालू होती ते प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झाले ती. इथनं पुढं काय आम्हाला असं म्हणजे तुम्हाला आमचे भांडणाचे व्हिडिओ बघायला नाही भेटणार. इथनं पुढं जसं आमच्या चॅनलचं नाव Ritu Prasad Comedy Couple आहे ना, तसे तुम्हाला इथनं पुढं आमच्या चॅनल कॉमेडी किंवा
म्हणजे कॉमेडी वगैरे जी काय पण जी काय दाखवणार ती रिअल दाखवणार, जी आमच्या सोबत घडते ती आम्ही रिअल दाखवणार. आम्हाला असं नाही की बाबा नाही का उगाचच काढायचा व्हिडिओ आणि टाकायचा, आम्ही तसं नाही करत.
म्हणजे आता ही जर म्हणजे आता घरात कसं नवरा बायको चिडचिड भांडण म्हणजे काय तर म्हणते ती तिला मीला चिडवणार, ह्या गोष्टी होणार, हे सगळे जे काय आम्ही दाखवतो ते रिअल दाखवतो की बाबा खोटं नाही की बाबा हे कंटेंटसाठी या सगळ्या गोष्टी करायच्या, पैशासाठी या गोष्टी सगळ्या करायच्या.
थोडंफार असतंच की.
तर जे जे कोणी लोक म्हणतात ना या सगळ्या गोष्टी पैशासाठी करते ती,
आणि आम्ही मला ही पण म्हणायचंय मला ही पण म्हणायचंय की काही लोक म्हणत नाही का पैशासाठी एवढं करतात ते, लाईकसाठी करतात ते, कमेंटसाठी करतात ते, तर आम्हाला आहे ना आम्ही आतापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीसाठी काही केलेलंच नाहीये. जी काय
लाईकसाठी नाही, व्ह्यूजसाठी नाही किंवा फेमस होण्यासाठी ह्या गोष्टीसाठी या भांडणं ही तर भांडणात केली आम्ही. जो काही रिअल विषय होता अजून त्या टायमाला मला भांडणाचा व्हिडिओ का टाकावं लागलं की ही निघून गेली, ती माझ्या फोन मी उचलत नव्हती, ही अशा या गोष्टी तुम्हाला पण माहिती दिली, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओद्वारे ही करत होतो. अजून व्हिडिओच्या माध्यमातूनच माझा संसार वाचला आहे. अजून जर काय आमच्याकडनं काय चुकून बिकून झालं असेल तर त्यासाठी आम्हा दोघांना पण माफ करा, आम्ही दोघं पण तुमची माफी मागतो.
माफ करा,
काय आमच्याकडनं चुकून काय गोष्टी झाल्या असेल तर त्यासाठी आम्हाला माफ करा. इथून पुढे आमच्याकडनं अशी काही चुकी होणार नाही. फक्त तुम्ही पण कमेंट करताना आहे ना जरा विचार करून कमेंट करा.
विचार करून करा की आपण कोणाला कमेंट करतोय.
आपल्या पण घरात आया बहिणी आहेत ती, ह्याच्यावरून विचार करून जरा कमेंट करा. स्वतःच्या पण घरात आया बहिणी आहेत, तुमच्या आया बहिणीला तुम्ही असंच बोलता का? ते सोडून कमेंट करू नका. मला फक्त एवढं म्हणायचं. अजून वाईट कुणाला बोलू नका. जर का तुम्हाला आवडत नसेल तर स्क्रोल करून टाका, बघू नका व्हिडिओ. तुम्हाला काय आम्ही आमंत्रण नाही दिलं की बाबा आमचा व्हिडिओ बघा, आमची भांडणं बघायला या. ही काय व्हिडिओ आम्ही काय जी आमची चांगली फॅमिली ना आम्ही त्यांच्यासाठी टाकतोय, जे आमच्याबद्दल वाईट बोलत नाही आम्ही त्यांच्यासाठी टाकतोय ही व्हिडिओ.
आणि जे आम्हाला वाईट कमेंट करतात ना आम्ही
तुमच्या काय म्हणजे तुम्ही आमच्या व्हिडिओला येऊन वाईट कमेंट करा, आम्ही काय असं म्हणत नाही. अजून तुम्हाला वाईट कमेंट करायचा कोणी हक्क दिलाय? तुमच्या घरात पण तुम्ही तुमच्या आया बहिणीला असंच बोलता का? जे जे काय आमच्या दोघात होतं ते आम्ही आज टाकतो, आमच्या फॅमिलीसाठी टाकतो. जी आमची युट्यूबची फॅमिली आहे ना आम्ही त्याच्यासाठी टाकत होतो. पण काही असे आहेत ना लोक की समाजातनं टाकून दिलेले, ते टाकून दिलेले लोक आम्हाला वाईट कमेंट करते.
आता आम्ही इथून पुढे जर चांगले जरी व्हिडिओ टाकले ना तरी त्यांना कसं कमेंट काय करणार माहितीये का,
ती आज भांडण नाटकं झाली तुमची, आज भांडण नाही का केली, आज कसं काय खुश राहिला आज,
आज आज कसं काय मिटलं तुमचं, म्हणजे असं म्हणजे
या अशा सगळ्या गोष्टी तुम्ही बोलता.
म्हणजे जी आम्हाला म्हणजे असं वाईट बोलतात ना ती लोक परत नंतर असं बोलतात, आता तुमचं चांगलं चालायला लागलं, आज भांडण नाही का होणार, आज एपिसोड नाही का आला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलता. अजून एपिसोड वगैरे ही ही सगळं खोटं आहे.
म्हणजे काही लोकांना आहे ना
कारण काय माहिती आहे का, आमचं आमचं जे होतं ना ती रिअल भांडण होती.
रिअल होतं सगळं, खरोखर होतं आणि तीच आम्ही मांडले तुमच्या पुढं. आणि कसं मी गेले होते घर सोडून म्हणून खरं तर व्हिडिओ टाकायचा यांना भाग पडला, कारण की मी यांचा अजिबात फोन उचलत नव्हते, हे तुम्हाला सगळं माहिती आहे.
अजून
अजून तर मला तुम्हाला काय बोलून दाखवायची गरज नाहीये. मी यांचा फोन उचलत नव्हते, काय उचलत नव्हते, त्यामुळे हे व्हिडिओ काढून टाकत होते की बाबा चला व्हिडिओ बघून तरी हिनं माघारी येईन, आणि तीच झालं, व्हिडिओ बघूनच सगळं काय झालं आणि व्हिडिओमुळेच मी रिटर्न माघारी आले.
ती गोष्ट झाली. हा,
कारण की व्हिडिओ मी Aaru चा व्हिडिओ जर नसता बघितला तर मी कस कसं मला कळलं असतं, कारण की मी ह्यांचा फोन उचलतच नव्हते ना. पण काही लोकांना कसं आहे ना, काही लोकांची मन जी आहेत ना ती दगडाची मन आहेत.
आणि त्या टायमाला ही माघारी आली पण नसती जर का मी व्हिडिओ टाकला असतं तर.
काही लोकांना फक्त कसं आहे ना की एखाद्या सोबत नाही का म्हणजे वाईट बोलायचं, वाईट कमेंट करायचं, बस तेवढंच येतं त्यांना. पण मला कालपर्यंत तर फरक वाटत नव्हतं, पण माणसाने एक म्हणजे कितीपर्यंत सहन करायचं,
जाऊ दे म्हटलं, आता झाले गेले त्या विषयी सोडून इथनं पुढं आमचे पण व्हिडिओ असे भांडणाचे नाही येणार. अजून तुम्हाला आमच्याकडनं आता काहीतरी नवीन बघायला भेटेल की काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येतोय आम्ही लवकरच. तर त्याच्यासाठी तुम्ही आता नुसतं वाट बघा, कारण तर आता नवीन प्रोजेक्ट एक केला आहे आम्ही, ते तुम्हाला उद्या सांगायचं, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. आमची Aaru आली. Aaru कुठे गेली काय? द्राक्ष खात बसली होती. तर आमच्या आता सगळी भांडणं मिटलेली आहेत. तर तुम्ही कृपया करून आम्ही तुम्हाला एवढे हात जोडून विनंती करतो की आमच्याकडनं काय चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा. अजून इथून पुढे फक्त वाईट कमेंट करू नका, कारण तर वाईट तुमच्या वाईट कमेंटमुळे आमचं खूप मन खच्ची करून होतं, आमचं मन दुखतं. काय बा
जरा फक्त कमेंट करताना थोडंसं फार म्हणजे भान ठेवा.
थोडं भान ठेवा कमेंट करताना, आपण काय कमेंट करतोय, समोरच्याला काय वाटत असेल त्या कमेंटबद्दल.
आणि ती कमेंट म्हणजे बघून आम्ही वाईट नाहीये, ती वाईट तुम्हीच ठरल्या जाताय, कारण की तुम्ही वाईट बोलताय. आम्ही तर कोणाला वाईट बोलत नाही ना. जी काही घडतं ते आमच्या दोघांमध्ये घडतं, आमच्या घरामध्ये घडतं. आम्ही कोणाला तर वाईट बोलत नाही. फक्त कसं आहे ना, तुम्हीच वाईट ठरता आणि तुम्हीच वाईट आहे ही दाखवून देता.
नवरा बायकोची भांडण कधी ना कधी मिटणार होती, अजून कधी ना कधी आम्ही एकत्र पण येणार आहे. फक्त तुम्ही वाईट बोलू नका, हे एवढं आम्हाला बोलायचंय. तुम्हाला वाईट बोलायचं कोणी हक्क दिला नाही किंवा अधिकार नाही तुम्हाला आम्हाला वाईट बोलायचा. आम्ही जे काय आहे ते सोशल मीडियावर टाकतोय, आम्ही पहिल्यापासून टाकतोय ना आता पण टाकतोय. फक्त तुम्ही याच्यामध्ये आम्हाला वाईट बोलू नका, कारण तुमच्या वाईट बोलले नाही ना आमचं मन दुखतंय, म्हणून आम्हाला त्रास होतो त्या गोष्टीचा.